मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे देव कधी कधी स्वप्नामध्ये येऊन एक आपल्याला साक्षात्कार देतो. हो मित्रांनो, आज आपण अशीच एक जागा पाहणार आहोत जिथे त्यांनी त्यांच्या भक्ताला साक्षात्कार दिलेला होता. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जरा पण स्किप करू नका. सो मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहिलात की नाही? हो मित्रांनो, मी आपल्या चॅनलचा नवीन इंट्रो बनवलाय, तो सुद्धा पाहून घ्या.
आणि आता आपण आलोय थेट जंगलात. सध्या मी उभा आहे महाराष्ट्रातल्या एका प्राचीन मंदिरासमोर. हे बघा नवे प्रोजेक्ट्स. तर मित्रांनो, मी आहे तुमचा Bhatkya Sidd आणि तुम्ही पाहत आहात माझा व्लॉग व्लॉग ट्रॅव्हल लाईफ फक्त आपल्या Bhatkya Sidd सोबत. सबस्क्राईब करा दोस्तांनो, चांग भलं.
एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामध्ये संवाद चालू होता.
हे विश्व मी निर्माण केले आहे. माझी सत्ता सर्वश्रेष्ठ आहे.
ब्रह्मदेवा, अहंकार सोडा.
हे विश्व केवळ माझ्या इच्छेने चालते.
ह्या तिन्ही लोकांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे ह्यांच्यावरनं ह्यांचा वाद चालू होता. अर्थात अहंकार बोलत होता. तेवढ्यात एक दिव्य प्रकाश झाला.
या ज्योतिर्लिंगाचा प्रारंभ आणि शेवट शोधा.
त्या ज्योतिर्लिंगाचा आकार वेळोवेळी वाढत होता. तिन्ही लोकांमध्ये हाहाकार झाल्यासारखा तो आकार वाढत गेला. भगवान विष्णू वराह अवतार घेऊन पाताळात शोधायला गेले, म्हणजे खालच्या बाजूला शोधायला गेले, आणि ब्रह्मदेव हंसावरती बसून वरच्या बाजूला शोधायला गेले. पण ब्रह्मदेवाने एक चुकी केली, ती काय ती पहा.
मीच सर्वश्रेष्ठ आहे. हे केतकी पुष्प माझे साक्षीदार आहे की मीच अंतापर्यंत पोहोचलो.
ब्रह्मदेवाच्या ह्या वक्तव्यानंतर महादेवाला क्रोध अनावर झाला, कारण ब्रह्मदेव खोटं सांगत होते आणि केतकी फुलाची साक्ष देत होते. त्या क्रोधातून जन्म झाला काल भैरवाचा. आणि कालभैरवाने क्षणाचा न विलंब करता ब्रह्मदेवाचा एक शिरच्छेद केला. कालभैरवाला ब्रह्महत्येचं पाप लागलं. त्यानंतर ते प्रायश्चित्तासाठी भटकू लागले. मग त्यांना आदेश आला महादेवाकडून. भटकत भटकत ते पोचले काशीला. आणि काशीला गंगेच्या तीरावरती जेव्हा ते उभे राहिले तर आपोआप त्यांच्या हातातून ब्रह्मदेवाची वध केलेला तो क्षीर तो पडला पाण्यात.
आणि तिथून एक दिव्य ज्योती प्रकट झाली. ती दिव्य ज्योती होती महादेवाची.
Kaal Bhairav, तू ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त झाला आहेस. मी तुला काशीचा कोतवाल घोषित करतो.
आणि तेव्हापासून आत्तापर्यंत कलियुगात सुद्धा काशीचे कोतवाल हे कालभैरव आहेत. काशीला जर आपण गेलो दर्शन करायला विश्वेश्वराचं, तर विश्वेश्वराचं दर्शन केल्यानंतर कालभैरवाचं सुद्धा दर्शन करावं लागतं, कारण ते काशीचे कोतवाल आहेत आणि काशी नगरीची पूर्ण जिम्मेदारी ही कालभैरववरतीच आहे. सो मित्रांनो, एकंदरीत ही होती कथा कालभैरवाच्या उगमाची. कालभैरवाची भक्ती केली तर त्याचं काय आपल्याला लाभ होतात ते पहा.
जेव्हा कालभैरव प्रसन्न होतात तेव्हा भय पळून जाते आणि श्रद्धा जागृत होते. त्यांच्या भक्तांभोवती नेहमीच दैवी संरक्षणाचं वलय असते.
कालभैरव आपल्या भक्तांचं नेहमी संरक्षण करतात, पण कधी कधी ते स्वप्नात सुद्धा आपली प्रचिती दाखवतात. अशीच एक घटना घडली आहे नवी मुंबईतील जुईनगर या परिसरात. हो मित्रांनो, आज आपण त्याबद्दलच व्लॉग पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्याला यायचं आहे जुईनगर स्टेशनला आणि त्यानंतर स्टेशनला बाहेर पडल्यानंतर आपल्याला हायवे जो आहे आपला मुंबई पुणे हायवे आहे, तिथूनच आपल्याला चालत फक्त पाच मिनिटाचं वॉकिंग आहे. पाच मिनिटं वॉक केल्यानंतर तुम्हाला भेटेल काळभैरव मंदिर. मी लोकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. सो मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता हायवेला आता आपण उभे आहेत आणि हायवेलाच ह्या बाजूला मुंबईतून आलो तर हे समोर दिसतंय आपल्याला काळभैरव मंदिर. समोरच आपल्याला एक शेड दिसेल आणि त्या शेडमध्ये हे आपलं मंदिर आहे. तुम्ही इथे पाहू शकता सानपाडा लक्ष्मी वाडी लिहिलं आहे, पण ॲक्च्युली हे जुईनगरवरनं खूप जवळ आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोरच एक गाभारा दिसेल ज्यामध्ये काळभैरवाची मूर्ती आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहत आहोत आता साक्षात श्री काळभैरव यांना, जे जे आपले रक्षण करतात आणि वाईट गोष्टींपासून आपल्याला वाचवतात. कालभैरवला आपण रक्षण करता ह्यासाठी सुद्धा मानतो, कारण आपल्या भारतातील जेवढे एकावन्न शक्तिपीठ आहेत देवी मातेचे, त्यांचं रक्षण करायला सुद्धा कालभैरव स्वतः असतात. आणि इतर काही गोष्टींमध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहू शकता, प्रत्येक गावामध्ये भैरवांना वेगवेगळ्या रूपाने मानलं जातं. भैरोबा, खंडोबा, खंडोबाचा सुद्धा काळभैरवचं एक रूप मानलं जातं. जसं सिद्धनाथ किंवा बरेच बरेच गोष्टी आहेत ज्यामध्ये भैरवाची बे विविध रूपं आहेत प्रत्येक गावानुसार, प्रत्येक जिल्ह्यानुसार. अशा प्रकारे हे आपले कालभैरव आहेत जे आपलं रक्षण करतात आणि सदैव आपल्या पाठीशी राहतात. त्यांना आपण आता साकडं घालूया. वर्षातून येणारी कालाष्टमी म्हणजे जी कालभैरव जयंती असते तेव्हा इथे खूप मोठा उत्सव होतो. मी सुद्धा येत गेली एक दोन वर्ष इथे येतोय आणि या मंदिरात आल्यानंतर खरंच खूप सुख शांती लाभते आणि खूप चांगलं फील होतं, पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात खूप.
आणि आपले जे काही दुःख, आपले जे टेन्शन्स, आपले संकट आहेत, हे सगळे काळभैरवच्या चरणी अर्पण करून आपण पुन्हा नव्याने जिद्दीने आयुष्याला परत कामाला लागतो. अशा प्रकारे हे मंदिर खूपच चांगलं आहे, पॉझिटिव्ह आहे. तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला समोर दिसतं श्वान. हो मित्रांनो, मी कुत्रा नाही बोलू शकत त्याला, श्वान बोलू शकतो. श्वान हे शब्द बरोबर आहे. आणि त्यानंतर श्वान आपल्याला दारात दिसतात आणि ते सुद्धा भक्त आहेत, सेवक आहेत कालभैरवचे आणि वाहन आहे त्यांचं. आणि बरोबर आपल्याला कालभैरवच्या फोटोच्याच बाजूला एक दादाचा फोटो दिसतोय, ज्यांना कालभैरवनी स्वप्नामध्ये साक्षात्कार दिलेला होता. त्यामुळे त्यांनी मंदिर इथे उभारलं आणि कालभैरवची आता नित्यनियमाने पूजा होते. खूप भक्त येतात इथे दर्शन करायला आणि त्यांच्यामुळेच आपल्याला हे kaalbhairav mandir दिसतंय. सो मित्रांनो, ओव्हरऑल आपले हे कालभैरव खूप जागृत देवस्थान आहे इथलं. तर ते नवसाला सुद्धा पावतात. तुम्ही त्यांना आपले दुःख, आपले संकट सगळं त्यांना साकडं घाला, ते नक्की ऐकतील. आणि कालाचाही काल म्हणजे आपले कालभैरव आहेत. कालभैरवच्या नावानं चांग भलं. सो मित्रांनो, ओव्हरऑल आता आपला व्हिडिओ इथे समाप्त करतोय. सो पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांग भलं.